Master Blaster Sachin तेंडुलकरनं सुद्धा भारतीय महिलांचं कौतुक केलंय. आपल्या महिला क्रिकेट संघानं देशभरातल्या असंख्य तरुण मुलींना बॅट आणि बॉल उचलण्यासाठी, मैदानावर उतरण्यासाठी आणि एक दिवस आपण सुद्धा ती ट्रॉफी उचलू शकतो यावर विश्वास ठेवण्यासाठी प्रेरणा दिली आहे. अशा शब्दात सचिननं कौतुक सुमनं उधळलेली आहेत. आपण ट्विट वाचतोय त्याचं. आपल्या महिला क्रिकेट संघानं काहीतरी खास करून दाखवलंय. त्यांनी असंख्य तरुण मुलींना मैदानावर उतरण्यासाठी प्रेरित केलंय. सचिननं असं ट्विट केलेलं आहे. तो पुढे असंही म्हणतोय, भारतीय महिला क्रिकेटच्या प्रवासामधला हा एक निर्णायक क्षण आहे. उत्कृष्ट कामगिरी Team India.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.